हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी अँड my family. चला तर आज तुम्हाला छानपैकी चिकनची झणझणीत अशी रस्सा भाजी शेअर करणार आहे. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे, वाळलेलं खोबरं आहे, तर ते किसून घेत आहे मस्त किसणीने, एकदम बारीक किसून घेत आहे, म्हणजे आपल्याला भाजून घेतल्याच्या नंतर वाटताना पण सोपं जाईल. जर छोटे छोटे पीस करून टाकले तर ते मिक्सरला जास्त लवकर बारीक होत नाही, त्याच्यासाठी मी इथे हे किसूनच घेत आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे एक अर्ध खोबरं मी किसून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही गॅसवरती भाजून पण घेऊ शकता कांदा आणि खोबरं, पण मी गॅसवरती नाही भाजत, कारण का तो वेगळंच वास येतो त्याच्यासाठी. तर मी असं किसूनच छानपैकी याला भाजून घेणार आहे. चूल जर असेल तर चुलीमध्ये छान कांदा आणि खोबरं छान भाजून घेतल्यानं त्याचा टेस्ट खूप भारी येतो. पण सध्या आपल्याकडे चूल नाही आहे, आपल्याकडे गॅस आहे, त्याच्यासाठी मी गॅसवरच बनवत आहे. तर इथे झालेलं आहे किसून खोबरं. तर आता याला छानपैकी मी भाजून घेणार आहे. बघू शकता, हे बघा किती छान बारीक झालेलं आहे. हे वाटायला पण खूप सोपं होईल, त्याच्यासाठी मी हे किसून घेतलेलं आहे. आता गॅस ऑन झाला आहे. गॅस ऑन करून आता ऑन झालेला आहे. आता आपल्याला मंद गॅसवरती आपलं खोबरं छान गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर जास्त काळं करायचं नाही, जो लाईट गोल्डन कलर येतो ना, आणि एकदम छान असं क्रिस्पी भाजलं पाहिजे, त्याच्यानं पण टेस्ट खूप छान येते. तर इथे मी छान खोबरं भाजून घेत आहे मंद गॅसवरती. परत गॅस विझला, परत मी लावला. तर का थोडीशी प्रॉब्लेम आहे गॅसमध्ये, तेही दुरुस्त करून घ्यायचं आहे. बघू, दारावरती भरपूर येतात माणसं, ते आल्याच्या नंतर दुरुस्त करून घेईल. तर आता मी इथे याच्यामध्ये टाकणार आहे खसखस. तर 2 चमचे मी खसखस यूज केली आहे. तुम्ही थोडेसे तिळं, फुटाणे आणि थोडेसे शेंगदाणे पण टाकू शकता, जसं की आपला बोजवार मसाला म्हणतो तसा. मी नाही टाकणार, कारण माझ्याकडे घरगुती मसाला मी बनवून ठेवलेला आहे, काळा मसाला तो आहे. त्याच्यासाठी फक्त खोबरं, कांदा आणि टोमॅटोच आणि खसखस हे एवढे 4 साहित्य घेऊनच मी हे मसाला बनवणार आहे. तर इथे खोबरं छान भाजून घेत आहे. खोबरं छान भाजून झालेलं आहे. तर ते आता एका वाटीमध्ये काढून घेते थंड होण्यासाठी, म्हणजे आपल्याला मसाला थंड झाल्याच्या नंतरच वाटून घ्यायचा आहे, गरम गरम नाही वाटायचा. थंड झाल्यावरती चव पण खूप छान येते त्याची. त्याच्यानंतर आता इथे 2 चमचे मी खसखस टाकून घेणार आहे आणि तेही मंद गॅसवरती भाजायची. जर फुल गॅस असेल तर पूर्ण जळून जाणार खसखस, त्याच्यासाठी मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी 2 चमचे खसखस घातलेली आहे. पातेलं गरम झालं होतं ऑलरेडी, म्हणून मी गॅस बंद केला आहे. आता हे भाजून घेते.
व्हॉइस ओव्हर केलं म्हणून ते तुम्हाला आवाज येत नसेल तडतड करण्याचा. परत मी चालू केला गॅस, कारण खसखस जळू नये म्हणून. तर तीही छान वाटीमध्ये खोबरं आणि खसखस थंड होण्यासाठी ठेवली आहे.
तर मसाल्यासाठी इथे खोबरं आणि खसखस घेतलेली आहे आणि कांदा आणि टोमॅटो पण छान
आणि इथे मी कांदे 4 आणि 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून छान भाजून घेत आहे. थोडंसं तेल घालून कांदा पण आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तेलामध्ये भाजून घेत आहे. तर हे छान भाजलेलं आहे. आता हे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे.
आणि सोबतच मी टोमॅटो पण घातले, दोन्हीही छानपैकी भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. तर इथे मोठ्या पातेल्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे.
तर इथे पातेलं ठेवलेलं आहे, याच्यामध्ये 2 पळ्या तेल घातलेलं आहे
त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे, धुवून ठेवलेलं आहे.
आणि चिकन इथं मी धुवून ठेवलेलं होतं.
1 किलो चिकन आहे. तर इथे एक कांदा घेतला आहे बारीक चिरून.
तर आता एक कांदा तेलामध्ये घालूया.
तेल गरम झाल्याच्या नंतर कांदा घालायचा आहे आणि कांदा पण आपल्याला तेलामध्ये छान गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचा आहे.
तर कांदा पण थोडा गोल्डन झालाय.
तर छान कांदा पण थोडासा गोल्डन झाला आहे.
तर इथं आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे,
तर इथे 1 चम्मच आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे मी, तेही छान तेलात परतून घ्यायचं आहे.
एक 2 चमचे घातली मी
म्हणजे गोल्डन त्याचा कच्चा वास आहे ना तो जाईपर्यंत आपल्याला छान आलं लसूणची पेस्ट ही तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद.
आणि घालूया अर्धा चमचा हळद
हळद पण घातल्यानं चिकनला चव खूप छान येते. हळद आणि चवीपुरतं मीठ पण याच्यामध्ये मी घालणार आहे. तर हे पण हळद पण थोडीशी फ्राय करून घ्यायची. गॅस मंदच आहे, जास्त हाय फ्लेमवरती नाही आहे.
आणि 1 चमचा
आणि 1 चमचा इथे मी मीठ घातलं आहे.
मीठ घातले.
परत भाजी करताना आपण मीठ घालणार, त्याच्यासाठी इथे फक्त एकच चमचा मी यूज केलेला आहे.
हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं
तेही छान परतून घेतलं आहे.
आणि आता
त्याच्यानंतर आता आपण इथे घालूया चिकन.
घालूया चिकन
तर स्वच्छ करून ठेवलेलं हे 1 किलो चिकन आहे. याचा झणझणीत आपल्याला रस्सा बनवायचा आहे.
आणि हे मिक्स करून घेऊया.
तर तेही आता छान मिक्स करून घेते.
तर चिकनला छानपैकी मी पूर्ण याच्या हलवून घेतलेलं आहे.
तर छान मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता हळद मीठ वगैरे आलं लसूणची पेस्ट छान मिक्स झालेली आहे. आणि याला आता थोडंसं एक 5 मिनटं मी प्लेट ठेवून देणार आहे 5 मिनटासाठी गॅसवरती.
तर आता याला छान पाणी सुटेल, थोडंसं गॅस कमी ठेवून आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे.
तर त्याला पाणी सुटेल छान.
तर इथे मी प्लेट ठेवलेली आहे, म्हणजे आपल्या चिकनला छान पाणी सुटेल त्याच्यासाठी.
चिकनला अंगचं पाणी छान सुटतं. तर तेच आता त्याच्यासाठी इथे मी प्लेट ठेवलेली आहे.
तर याला पाणी सुटते तोपर्यंत पीठ चुरून घेते.
आणि आता मसालाही आपला थंडा झालेला आहे, थोडासा गार झाला आहे.
तर चिकन छान उकडून येत आहे तोपर्यंत हे मसाला पण आता थोडा गार झालाय.
आता मसाला मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेला आहे.
तर याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहे.
तर याची पेस्ट वाटून घेऊया. तर इथे प्लेटमध्ये 1 ग्लास पाणी मी टाकलेलं होतं, कारण गरम पाणी आपल्याला पाहिजे याच्यासाठी, कारण चिकनमध्येच घालायचं होतं पाणी.
तर इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं होतं प्लेटमध्ये. बघा, चिकनला पण छान पाणी सुटलेलं आहे.
हे बघा, अंगाचं पाणी पण सुटलेलं आहे चिकनला छानपैकी मंद गॅसवरती ठेवल्यावर.
तर आपल्याला
तर आता हे मी मस्त मिक्स करून घेते, म्हणजे थोडंसं काही बुडाला लागलं असेल तर चिकन तर काही लागलं नाही, मस्त पाणी सुटलेलं आहे चिकनला.
हलवून घेऊया.
तर हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. जास्तही घट्ट करायचं नाही, हळूवारपणेच हलवायचं, नाही तर पिसं फुटतात. तर इथे याचा थोडासा लालसरपणा आहे तो जाईपर्यंत आपल्याला चिकन छान उकडून घ्यायचं आहे.
थोडा याचा लालसर बघा, लालसरपणा जाईपर्यंत आपल्याला थोडं वाफाळून घ्यायचं आहे.
परत प्लेट ठेवून देते आता आणि मग नंतर जे गरम पाणी झालेलं आहे ना ते प्लेटमधलं पाणी चिकनमध्ये टाकून देते.
मग त्याच्यानंतर हे पाणी पण गरम झाल्याच्या नंतर याच्यातच सोडायचं आहे.
हे बघा गरम झालं पाणी आणि केव्हाही टाकायचं असेल पाणी तर गरम करूनच टाका, त्याला चव पण खूप छान येते.
तर बघूया पाणी छान, हे बघा छान सुटलेलं आहे. आता हे पण पाणी
थंड पाणी टाकल्याच्या नंतर चव चांगली येत नाही, त्याच्यासाठी गरम पाणीच टाकायचं.
टाकून घेऊया आणि एक 5 मिनटं छान उकडून घेते, म्हणजे चिकनही थोडंसं छान शिजेल.
तर इथे मी गरम पाणी टाकून परत हलवून घेतलं आहे. आता परत उकडण्यासाठी ठेवून द्यायचं आहे हे चिकन आणि नंतर आपला मसाला मी वाटून घेणार आहे.
जास्तही नाही शिजवायचं, फक्त 70 ते 80%च आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर फोडणी दिल्याच्या नंतर मग परत आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे.
चिकन आपल्याला 70 ते 80%च शिजवून घ्यायचं आहे, कारण का तर फोडणी द्यायची.
आणि इथे पीठ पण मळून ठेवले मी एक 10 मिनटासाठी
आता इथे मी पीठ पण मळून ठेवलेलं आहे. एक 10 मिनटं मी बाजूला ठेवते रेस्टसाठी आणि पीठ पण छान मुरलं जाईल.
ह्याला झाकून ठेवते. आता चिकन
मी केव्हाही असंच करते, तुम्ही करून बघा.
छान उकडल्याच्या नंतर फोडणी देऊन नंतर मी पोळ्या टाकेल, तोपर्यंत हे मुरलं जाईल छान.
आणि चपात्या खूप छान नरम आणि टम्म फुगलेल्या होतात. लगेच पीठ चुरून लगेच चपात्या टाकलं तर छान होत नाही चपात्या. तर इथे बघा पाण्याला चिकनला पण उकळी आलेली आहे छानपैकी. तर मी बाजूला काढून घेतलं चिकनला आणि त्याच पातेल्यामध्ये 2 पळ्या तेल घातलेलं आहे. परत आता फोडणीची तयारी होत आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातली 1 चम्मच. अगोदर पण मी 1 चम्मच घातली, आता 1 चम्मच, 2 चम्मच मी यूज केलेली आहे. तुम्ही कमी जास्तही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, जास्त आवडत नसेल तर कमीही करू शकता. आणि तेही फ्राय करून घेत आहे तेलामध्ये. त्याचा उग्रवास असतो ना, जो कच्चेपणा गेला पाहिजे एवढं फ्राय करायचं आहे. मग त्याच्यानंतर मी इथे लाल तिखट घेतलेला आहे 4 चमचे, माझा घरगुती मसाला घेतलेला आहे 2 चमचे, धने जिरे आणि मिऱ्याची पूड 1 चम्मच मोठा घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हे मसाले आहेत आपले सुके मसाले, तर तेही तेलामध्ये घालायचे. गॅस बंद केला आहे. तर इथे तेलामध्ये मी हे आपले सुके मसाले घातलेले आहेत. गॅस तर बंदच आहे. तर हे चांगलं मिक्स करून घेते व्यवस्थित. तर फुल गॅसवरती वगैरे मिरचू मसाले काही घालायचे नाही, कारण जळल्या जातात. त्याच्यासाठी हे अगोदर मी तेलामध्ये मिक्स केलं आणि गॅस मंदवरती चालू केलेला आहे बघा. तर हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं, मिरचू व्यवस्थित छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. टेस्ट खूप छान येते, असं करून बघा तुम्ही हे. आणि तर्री पण खूप सुंदर येते भाजीला. तर इथे मी छानपैकी हे मंद गॅसवरतीच आता मिरचू मसाले वगैरे छान फ्राय करून घेत आहे. कांदा इथे मी काही यूज केला नाही, कारण आपण उकडलेल्या चिकनमध्ये कांदा पण घातलेला होता त्याच्यासाठी. तर इथे आता जो ओला मसाला आहे ना वाटण, ते घालत आहे. तर आपल्याला हे वाटण छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे थोडासा जो कच्चेपणा असतो ना तो पूर्ण गेला पाहिजे आणि चव पण खूप छान येईल आणि झणझणीत चिकन तयार होईल आपलं मस्तपैकी मसाल्याचं. तर छान हे मी मिक्स करून घेत आहे. बघा व्यवस्थित मी छान हे मिक्स करून थोडंसं पाणी घातलं आहे, कारण की तळाशी लागू नये. जर करपलं तर त्याचा वास आणि टेस्टच बिघडून जाते त्याच्यासाठी. तर इथे मी थोडंसं पाणी घालून एक अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तर हे मसाला छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला हा शिजवून घ्यायचा आहे. खूप छान तर्री येईल त्याच्यासाठी. तर इथे बघा मसालाही आपला खूप छान शिजत आहे आणि इथे त्यानंतर हे बघा तर्री तेल पण छान सुटलेलं आहे मसाल्याला. तर आता आपण याच्यामध्ये चिकन घालून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि हलवत राहायचं, कारण तळाशी लागू नये म्हणून. जर तळाशी लागलं तर भाजी पूर्ण खराब होऊन जाईल त्याच्यासाठी. तर छान इथे मसाला भाजला, तर्री पण तेल पण छान सुटलेलं आहे, मसाल्याला तेल पण छान सुटलं. त्याच्यानंतर मी चिकन घातलं आहे आणि मग छानपैकी मिक्स करून घेतलं आहे. बघू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे, बघताच तोंडाला पाणी सुटत आहे खाण्यासाठी. तर इथे मी पाणी पण घालून घेत आहे, मला जेवढं हवं आहे तेवढं. तर इथे मी 2 तांबे मी इथं पाणी घातलेलं आहे, कारण शिजायलाही वेळ लागतो, पाणी लागतं त्याच्यासाठी. तर इथे बघा छानपैकी हे मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि आता मंद गॅसवरती मी ही भाजी आपली शिजवून घेणार आहे. आणि साईडला पीठ पण मळलेलं होतं, चपात्या पण मला घालायच्या, तर मी ही बाजूला ठेवली मंद गॅसवरती. बघा तर्री पण खूप सुंदर आलेली आहे, उकळी आलेली आहे भाजीला. आणि आता आपल्याला हे एक अर्धा तास मी छान शिजवून घेणार आहे.
तर बघा आपली चिकनची झणझणीत रस्सा भाजी झालेली आहे रेडी.
चिकन खूप छान व्यवस्थित शिजलं पाहिजे नरम त्याच्यासाठी. तर मंद गॅसवरती ठेवले मी, जास्त वेळ गॅसवरती हाय फ्लेमवर ठेवलेलं नाही आहे.
आणि आत्ताच कोथिंबीर पण घातली आहे मी थोडीशी.
मग त्याच्यानंतर उकळी आल्यावर कोथिंबीर मी घातली आणि माझ्या चपात्या पण इथे झालेल्या आहेत बघा मस्त अशा गोल गोल.
आणि इथे आपला चपात्या पण झालेल्या आहेत रेडी. तर स्वयंपाक पूर्ण झालेला आहे.
तर स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आता आहेत थोडेसे भांडे, तर जेवण झाल्याच्या नंतर भांडे पण मी घासून घेईल.
आता हे भांडे आहेत ते जेवण केल्याच्या नंतरच घासून घेते.
तर इथे स्वयंपाक माझा डन.
चला तर आता जेवण करून घेणार आहे.
आता आम्ही बसतो जेवण्यासाठी पूर्ण साहित्य आणलेलं आहे, भाजीचं, चपातीचं, भाताचं प्लेट वगैरे. आम्ही सर्वजण एकत्रच बसून आता जेवणार आहोत. आता इथे मी प्लेट करत आहे तयार. तर चिकन वाढलेलं आहे वाटीमध्ये, घेतलेला आहे थोडासा भात आणि त्याच्यानंतर आता गरम गरम चपात्या. तर चपात्याही मी गरमच करते खायच्या टायमाला, जास्त करून ठेवत नाही. तर छानपैकी असं हे ताट रेडी झालेलं आहे, ठेवलेलं आहे लिंबू. चला तर आता देते मुलीला जेवण्यासाठी, तिलाही भूक लागली होती. तर जेवण झालं आणि भांडे पण आहेत, किचन तर साफच आहे केलेलं, आता फक्त भांडे राहिले आहेत. आणि तुम्हाला ह्या चिकनच्या रस्सा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन डेली व्लॉग रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.